मजबूत दुनिया को भी।
नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news वाहिनीच्या लोकसभेची रणधुमाळी 2024 या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शीर्षकानुसार सांगायचं झालं तर मोदीची लाट असतानाही खुर्च्या मात्र रिकाम्याच, याचं प्रत्यय काल नांदेड येथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची सभा झाली होती आणि त्या सभेमध्ये बहुतांश खुर्च्या ह्या रिकाम्याच आपणास पाहावयास मिळाल्या. मग आता प्रश्न पडतो, खरंच देशात मोदीची लाट आहे का? भाजप आणि संघ आणि त्यांच्या मित्रपक्षाकडून जरी देशात मोदीचीच, केवळ आणि केवळ मोदीचीच लाट आहे असं म्हणत असतील तर त्या खुर्च्या रिकाम्या का आहेत याच्यावरती सुद्धा आपण विचार करणं गरजेचं आहे. एका एका उमेदवाराला निवडून आणण्यासाठी भाजप जीवातोड प्रयत्न करताना दिसतो, त्यांचा मित्रपक्ष जीवातोड प्रयत्न करताना दिसतोय. नुकतंच काही दिवसापूर्वी देशाचे गृहमंत्री अमित शहा हे नरसी येथे येऊन जनतेला संबोधित केलं होतं. जनतेला भाजपाला आणि महायुतीला मतदान करा असं म्हणण्याची वेळ त्यांच्यावरती आलेली आपल्याला पाहावयास मिळतं. आणि काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नांदेड येथे सभेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या सभेच्या माध्यमातून सुद्धा जनतेला आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केला जात आहे. आणि आज देगलूर येथे केंद्रीय रस्ते व वाहतूक महामार्ग मंत्री जे आहेत ते नितीन गडकरी यांचं सुद्धा सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एकंदरीत हे सांगायचं तात्पर्य एवढंच की देशातल्या या निवडणुकीमध्ये भाजपाला आता कुठंतरी भीतीचं वातावरण वाटतंय, म्हणूनच की काय की मोठ्या प्रमाणामध्ये नरेंद्र मोदी सारख्या, अमित शहा सारख्या, नितीन गडकरी सारख्या नेत्यांच्या सभेचं आयोजन करावं लागतंय, त्यांना जनतेला संबोधित करावं लागतं, भाजपाच्या बाजूने या म्हणावं लागतं. याचं एकमेव कारण आहे की आता मोदीची लाट कमी होत आहे. मोदीची लाट असताना खुर्च्या रिकाम्या होऊ शकतात का? मोदीची लाट असताना खुर्च्या रिकाम्या का राहिल्या? हे मात्र चिंतनाची आणि विचार करण्याची बाब आहे, ही नोंदवून घेतली पाहिजे. काल नांदेड येथे आपण पाहिलं की नांदेड येथे बहुतांश खुर्च्या रिकाम्या होत्या.
पण या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आल्यानंतर जास्तीत जास्त लोक येतील अशी अपेक्षा ही भाजपाना होती, म्हणून मोठ्या प्रमाणात अशी सोय सुद्धा करण्यात आली, परंतु बहुतांश खुर्च्या रिकाम्या होत्या. अर्थातच मोदीकडे आणि भाजपाकडे जनतेने पाठ फिरवलेली आहे असंच आपणाला म्हणावं लागेल. कारण जर समजा मोदीची लाट असती तर जागा बसण्यासाठी अपुरी पडली असती कदाचित, किंवा त्या खुर्च्या रिकाम्या राहिल्या नसत्या. नांदेड लोकसभेचे उमेदवार असलेले, महायुतीचे अधिकृत उमेदवार असलेले प्रतापराव पाटील चिखलीकर हे रिंगणात आहेत. त्याच्या विरोधामध्ये भक्कम उमेदवार म्हणून महाविकास आघाडीचे वसंतराव चव्हाण हे आहेत. वसंतराव चव्हाण हे जनसामान्यामध्ये असलेले एक चांगले उमेदवार म्हणून ओळखले जात आहेत. जनसामान्यांच्या मनामध्ये वसंतराव चव्हाणांची क्रेज वाढताना दिसते. त्यामुळे या सगळ्या सभा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने राबवण्याचं काम, लावण्याचं काम भाजप आणि महायुतीच्या माध्यमानं केलं जातंय. कालच्या खुर्च्याच्या माध्यमातून, रिकाम्या खुर्च्याच्या माध्यमातून एक गोष्ट निश्चितपणे लक्षात येते की आता मोदीची लाट मात्र हळूहळू कमी होत चाललेली आहे. जर मोदीची लाट असेल तर खुर्च्या का रिकाम्या झाल्या हे प्रश्नचिन्ह आता जनसामान्यांच्या माध्यमातून, लोकांच्या माध्यमातून केला जातोय. आपण बघतोय की येणाऱ्या या सगळ्या गोष्टीचं उत्तर हे निवडणुकीच्या माध्यमानं जनता देणार आहे. जनता ही निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानंतर कोणाला चीत करायचं आणि कोणाला पट करायचं ही ती जनता ठरवणार आहे. त्यामुळं या बहुतांश रिकामा खुर्च्या एवढंच निदर्शनास आणतात की आता भाजपाला आणि महायुतीला आणि मोदी सरकारला लाल रंगाची धोक्याची घंटा मात्र निश्चित वाजताना दिसतंय. आणि म्हणून तुम्ही सुद्धा या लोकसभेच्या अनुषंगाने आम्ही हे जे सदर सुरू केलेलं आहे त्या सदरामध्ये नक्कीच पहा की याचं विश्लेषण आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने करणार आहोत. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईबर केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. तुम्हालाही काय वाटतं हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. देशात मोदीची लाट आहे का? का देशामध्ये राहुल गांधीच्या बाजूने जनसामान्य जाण्याच्या तयारीत आहेत? हे तुम्हाला काय वाटतं हे नक्की कळवा. धन्यवाद.